बोला.
उदयकुमार दत्तात्रय काळूर माझं नाव आहे सर. मी कसं पुण्याला राहतो. पुण्यावरून भाऊचं असं भांडण झाल्यावर विचारण्यासाठी आलो होतो मी. मग काल कसं तिकडं चाललो होतो, मग त्यांनी थांबलं तिथं. मग त्यांना विचारलो. मग विचारल्यावरती त्यांनी काय केले तर शिव्या वगैरे दिलेत आम्हाला. शिव्या वगैरे देऊन मग लगेच पोरांना फोन केले तर फोन केल्यावर सगळेजण जमा झाले तर आणि त्यांचा काका आहे, त्यांचा काका आमचा दोघांचा गच्ची धरलाय. गच्ची धरून पाठीमागनं पोरं हॉकी स्टिकनी आणि रॉडनी असं डोक्यावर मारलेत आम्हाला. मग एक 12 जण होते बघा, 12-15 जण होते. तर अजून आम्ही असं कुठं कंप्लीट करतो म्हणून परत आमच्यावरच उलटा कंप्लीट केलेत त्यांनी. आम्ही गेट उतरून चोरी केलो हे निरोप आमच्यावर ढकलले तर पोलीस चौकीमध्ये. आम्ही तसं केलो नाही तरीसुद्धा ते त्यांनी असं निरोप हे केले पोलीस चौकीमध्ये. आम्हाला एवढंच प्रशासनकडून लवकरात लवकर न्याय मिळावा.
कोण मारलेत, काय त्यांची नाव वगैरे माहित आहेत का?
ते सनी गज्जम आहे, अजून त्याचा आपू लोकुर्ते म्हणून आहे, अजून त्यांचं नाव मला माहीत नाही.
कुठं झाली आहे मारहाण?
बरोबर नीलमनगरमध्ये गणपती मंदिर.
मंदिराजवळ. बोला.
एवढ्या एवढ्या लहान गोष्टीसाठी एवढं मोठं भांडण केलं तर त्यांना डोक्याला एक इटाने मारले तर बांबूनी मारले ते मोठा मुलगाला. त्यांना आमचं नाही करा.
कोणी मारलेत, काय कुठं झाली ही घटना? घटना कुठं MIDCलाच का?
गोळी वस्तीलाच नीलमनगर.
दोन्ही आपले मुले आहेत का?
दोन्ही आमचंच मुलं. त्याचा भाऊ आला सांगायला, विचारायला. विचारलं तर असं भांडण केलं.
कोण कोण होते मारणारे काय?
त्याने कोण होतं की आम्हाला माहिती, त्यांनाच माहिती.
आता तुमची मागणी काय?
हां?
मागणी काय?
नाही मिळावं असं. त्यांना धरून घालायचं. हां, लई त्याचा पाठीमागं तर लई लागलंय, उठायला आला नाही, तसंच आणलं रिक्षा. दोघांना टाके पडले.
दत्तात्रय काळूर. आज शनिवारी रात्री भांडणं झाले होते, मला मारहाण केले होते 15 जण मिळून. मग गुन्हा दाखल केलं होतं चौकीमध्ये. पोलीस कोण लक्ष दिले नाही. 4 दिवस त्यांना कोणाला पण बोलून घेतले नाही चौकीला. मग काल रात्री भाऊ गावावरनं आलं, बोलण्यासाठी गेलो त्यांच्या घराकडं. मग दोघांना अजून 15 जण रॉडने, ऑफिस स्टिकने मारायचं चालू केले, डोक्यात इटा बिटा घातली.
कुठं कुठं झाली आहे मारहाण?
नीलमनगर गणपती मंदिर.
काय कारण काय मारहाणचं काय?
मारांचं कारण आहे की माझा मित्र, मी चायनीज खायला बसलो होता. मग त्यांनी शिवा मला दिलं, त्यांना वाटलं की शिवा त्याला दिला. मग चायनीज गाडीमध्ये घुसून मारले ते 15 जण.
ते चायनीजमध्ये कधी झाली होती मारहाण?
शनिवारी रात्री झालं होतं.
मग त्यानंतर कोण कोण मारलेत, काय नाव वगैरे माहिती आहे?
अप्पू लोकुर्ते, गणेश ओड्डूर, सनी गज्जम, ऋषिकेश गरदास, अजून रोहित म्हणून एक नाव होतं, आडनाव माहीत नाही, हर्षल. 10-15 जण होते त्यांनी, नावं माहीत नाही त्यांचे.
तर तुमची मागणी काय आता?
आता मला पोलीस प्रशासनाकडून न्याय मिळावा एवढं विनंती करतो.